जसं आपला नाशिकमधला काळाराम प्रसिद्ध आहे ना, तसाच इथे देखील काळारामाचं मंदिर आपल्याला सापडलंय. काळाराम या मंदिरामागचा इतिहास काय आहे, मुळात या मंदिराचा महाराष्ट्र कनेक्शन काय आहे, चला जाणून घेऊयात.
हे आपण जे दर्शन घेत आहे हे Ram Panchayatan आहे. Ram Panchayatan म्हणजे राम, लक्ष्मण, सीता, भरत आणि शत्रुघ्न आणि मारुतीराय असं दर्शन. ह्यांचं वैशिष्ट्य आहे की ह्यांची स्थापना आजचा जवळजवळ 2000 वर्षापेक्षा अधिक काळ गेलेला आहे. उज्जैनचे महाराज विक्रमादित्य म्हणून झाले, ज्यांच्यापासून या उत्तर भारतमध्ये विक्रम संवत चालतो. तो सध्या 2080 चालू आहे, अर्थात 2000 वर्षापेक्षा अधिक काळ गेलेला आहे. तर ते ज्यावेळेस या भागात आले अयोध्येला, त्यावेळेस त्यांनी इथे 5 मूळ मंदिरांची स्थापना केली आणि 2 मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्या 5 मूळ मंदिरापैकी सर्वात प्रथम मूळ मंदिर होतं राम जन्मभूमी. तिथे एक सिद्ध संत झाले, श्यामानंद सरस्वती म्हणून. त्यांना असा आभास झाला की यवनांचं आक्रमण होईल, ते देऊळ पाडतील, मूर्त्या भंग करतील, देवाचा अभेर होईल, तर आपण आपल्या डोळ्यासमोर आपल्या देखत आपल्या देवाची विडंबना पाहू शकत नाही. बरं, परिस्थिती अशी होती की आपले प्राण देऊन सुद्धा देवाचं संरक्षण करणं त्यावेळेस अशक्य होतं. म्हणून त्यांनी देवळाच्या मूर्त्या काढून आणि त्या सरयू मातेला ते सोपून दिल्या. आणि 1748 दरम्यान एक महाराष्ट्रीयन ब्राह्मण झाले, नरसिंहराव मोघे. ते नदीकाठावरती राहून तपश्चर्या करत होते. तपश्चर्या करीत असताना त्यांना रामाचं दर्शन आणि आदेश झाला, नागेशन सन्निधो तत्र इमाम मूर्तींचे योजय तत्रैव मम सानिध्यम सदा भवतु ते दिजा. शेजारी नागेश्वरनाथ महादेवाचं ठिकाण आहे. रामाचे चिरंजीव लवांकुशांनी स्थापन केलेलं शिवलिंग आहे, प्राचीन शिवमंदिर आहे. तर त्याच्या शेजारी स्थापना कर असं त्यांना आदेश झाला. आणि दुसऱ्या दिवशी ते आंघोळीला नदीच्या डोहाला गेले, तर नदीच्या डोहामध्ये त्यांना Ram Panchayatan मिळालं. मूर्त्या प्राप्त होताना त्यांचा तोंडून प्रथम शब्द जो निघाला, प्रथम उद्गार निघाला की कायरामजी मिळाले, म्हणून ते कायराम नावाने विख्यात झाले. मुख्य राम जन्मभूमी आधी पण होती आणि आजही होती. आणि राम जन्मभूमीच्या मागे भूमी शब्द लागलेला आहे. गेल्या 500 वर्षापासून आपण भूमीकरता लढत आलो, म्हणून आजही त्या जागेला राम जन्मभूमी म्हणतात. आता मंदिरचं निर्माण चालू आहे, देवाची स्थापना तिथे, रामरायाची स्थापना तिथे होणार आहे.
परंतु आजपर्यंत तिथे भूमीलाच महत्त्व होतं. भूमिदर्शन होतं तिथे, लोक भूमिदर्शन करत होते, तिथली रज आपल्या डोक्याला लावत होते. तर भूमिदर्शन तिथे होतं आणि दैवतेचं दर्शन मात्र इथे होत आहे. असं आहे. मंदिर पाडलं गेलं, मंदिर आपण बघू शकत नाही, पण देवता सुरक्षित राहिली म्हणून आज गेल्या 275 वर्षापासून रामराय आलेल्या भक्तांना दर्शन देतात.